हा, नमस्कार. इयत्ता पहिली आणि दुसरीची मुलं लक्षात घ्या. ही कितवीची मुलं आहेत? आणि एक ही कितवी? ज्या तिथं शगुन बसली म्हणजे कितवीला आहे? दुसरीला आहे. आज तुमचा पहिलाच पेपर आहे मराठी. बोला, इयत्ता पहिलीचा व दुसरीचा पहिला पेपर आहे. प्रथम भाषा मराठी. तुम्हाला काही एखादा प्रश्न समजला नसेल तर आमच्या बालवाडीच्या आहेत ताई, त्यांना विचारा. उत्तरं नाही विचारायची तर प्रश्न समजला नाही. आता उदाहरणार्थ बघा, शब्द ऐका व लिहा. मग समजा तुम्हाला मी दोन शब्द सांगितले, पेढा, कावळा, असं मी उच्चारला तर तो लिहायचा. खूप छान, व्यवस्थित इकडे बघू, व्यवस्थित चालू करा. हातात पेन्सिल दिसत नाही तुमच्या. व्यवस्थित वाचन करा, लेखन करा. तिकडे बघू. हा, व्यवस्थित. वर्ग झाडलेला आहे तरी पण कचरा गेला परीक्षेच्या दिवशी. चला, thank you.